जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. तर आपण आहे ना, चला श्री सद्गुरुचरित्र अध्याय हे जे आहे यातील आपल्याला काय करायचं आहे, आज 4 ओव्या वाचून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, तर चला वाचायला सुरुवात करूया. तर समर्थांची स्वारींची आपल्या समर्थ रामदास स्वामी यांची आज्ञा घेऊन आपण वाचायला सुरुवात करूया. ठीक आहे, कालांतराने बघा काय होतं माहिती का, जसं आता आपल्याला दिसायला कमी होतं, डोळ्याला वाचता येत नाही, है ना, ऐकायला तर येईनच की मशीन बिशीन लावून. मग लाईव्हमध्ये या आपले जे व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, हे तुम्हा आम्हाला वाचता ऐकायला ऐकून आपलं श्रवण होईन, हाच अट्टहास चाललेला आहे. कोणाचा असो, तुमचा असो या माझा असो, ठीक आहे. तर कारण नंतरनं ग्रंथ जरी मोठ्या अक्षरांचे घेतले तर डोळ्याला वाचता येणार नाही. तसं माणसाचं सांगता येत नाही कोण कधी जाईन कधी नाही, पण ठीक आहे, आपल्या माघारी जे दुसरे लोक आहेत त्यांना तरी ह्याचा उपयोग होईनच नक्की. तर त्यांच्या सर्वांसाठी हा अट्टाहास चाललेला आहे. जे आपले दास गेलेले आहेत त्यांना परत जुळवायचा प्रयत्न करायचा आहे, म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे, तर चला आपण वाचायला घेऊया श्री सद्गुरू चरित्र. आता नवीन अध्याय खूप छान, सगळेजण पटपट सगळेजण चॅनलला भेट द्या आणि नवीन अध्यायाचा लुप्त घ्या. ठीक आहे, इतकं सुंदर छान कथा आहेत ना, खूप मस्त आहे सद्गुरू चरित्रातील. तर अध्याय पहिला, मंगळाचरण नाम. आता वंदू ऋषिकेशी जो नायक विश्वासी, लक्ष्मीसहित अहर्निशी क्षीरसागरी असे जाना, चतुर्भार्य नरहरी शंख चक्र गदा करी, पद्महस्त मुरारी पद्मनाभ परियेसा, पितांबर असे कासेला वैजयंती माळा गळा, शरणागता अभिष्ट सकळा देता होय कृपाळू. आता नमू शिवासी धरिले गंगा मस्तकेसी, पंचवक्र दशभुजेसी अर्धांगी असे जगन्माता, है ना. पंचवदनी असती जासी संहारी जो या सृष्टीसी, म्हणून बोलिती स्मशानवासी त्यांचे चरणी नमन माझे. व्याघ्रांबर पांघरून सर्वांगी असे सर्व सर्पवेष्टन, ऐसा शंभू उमारमन त्याचे चरणी माझे. वंदू आता कवी कुळासी पराशरादी व्यासासी वाल्मिकादी सकळी कासी नमन माझे परियेसा. नेने कवित्व असे कैसे म्हणून तुम्हा विनवतसे ज्ञान द्यावे, जी भरवसे आपुला दास म्हणून न कळे ग्रंथ प्रकार. जेणे शास्त्रांचा विचार भाषा नये महाराष्ट्र, म्हणून विनवी तुम्हासी समस्त तुम्ही कृपा करणे, तर माझी या वचना साह्य होणे नाही ना. शब्द उत्पत्ती ही नेने कवी कुळ तुम्ही प्रतिपाळा ऐसे सकळे का विनवोनी मग ध्याईले पूर्वज. तर बघा, अशा प्रकारे एक ओवी आपली झालेली आहे, दुसरी ओवी आपण वाचायला घेत आहे. ठीक आहे. श्री सद्गुरुचरित्र ज्ञानविवर अध्याय पहिला, मंगळाचरण नाम. ठीक आहे, पान क्रमांक 5 आहे स्टार्टिंगमधलं आणि नवीन अध्याय आपला चालू झालेला आहे. समास अध्याय कोणता आहे? पहिला. मणी प्रत्येक सुरुवातीपासून आता नवीन श्री सद्गुरू चरित्र चालू झालेलं आहे, त्यामुळं लवकरात लवकर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त आपल्याला काय करायचं आहे, हा याचा जो पण आहे लाभ सर्वांनी घ्यायचा आहे आणि जे शेअर करतात त्यांनाही नक्कीच फळ भेटणार. ठीक आहे, तेवढं कार्य करताय म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. सद्गुरू बघतच आहेत वरून. उप उप चला वाचायला घेऊया. मणी उभय पक्ष जनक जननी महात्मा पुण्यपुरुषांचे आपस्तंभ बखा शाखेसी गोत्र कौंडिन्य महाऋषी साखरे नाम ख्यातीसी सायंदेवा पासान त्यापासून नागनाथ देवराव. बघा, तयांचा सूत सदा श्री सद्गुरू चरण घ्यात गंगाधर जनक माझा नमन करिता जनकचरणी माता पूर्वजा ध्याये मनी जो का पूर्वज नामधारणी आश्लयान शाखेचे काश्यपाचे गोत्री चौडेश्वरी नामधारी रागे जैसा जनु अवधारी अथवा जनक गंगेचा त्यांची कन्या माझी जननी निश्चय जैसी भवानी चंपा नामे म्हणून स्वामिनी माझी परियेसा नमिता जनक जननीसी अनंतर नमो श्री सद्गुरूंसी झाली मती प्रकाशी श्री सद्गुरुचरण स्मरावया. गंगाधरांचे कुशी जन्म झाला परियेसा सदा ध्याय श्री सद्गुरुसी एका भावे निरंतर म्हणून सरस्वती गंगाधर करी संतांसी नमस्कार श्रोतया विनवी वारंवार क्षमा करणे बाळकासी वेदाभ्यासी संन्यासी यती योगेश्वर तापसी सदा ध्याती श्री सद्गुरूंसी तयासी ना माझा नमस्कार विनय तसे समस्थांसी अल्पमती आपणासी माझे बोबडे बोलासी सकळ तुम्ही अंगीकारा तावन मात्र माझी मती येणे काव्य व्युत्पत्ती. बघा, अशा प्रकारे आपल्या श्री सद्गुरू चरित्रातील 2 ओव्या पाटपूट झालेल्या आहेत. ठीक आहे, आणि अजून आपल्याला काय करायचं हो, 2 ओव्या घ्यायच्या आहेत, म्हणजे तुमची एक दिवसाची दोन्ही टायमाची 4 ओव्या होऊन जातात.
तर एकच व्हिडिओ तुम्ही ऐकला की तुमचं दोन्ही टायमाची उपासना होऊन जाते, है ना. किती सोपं झालेलं आहे बघा आता. स्वारींनी किती सोपं करून ठेवलेलं आहे दासांसाठी, तेवढंसुद्धा होत नाही आहे. ऐकायला पण नको वाटते कोणाला आता. समोर येतोय व्हिडिओ पण त्याला स्किप करून टाकतात, नको म्हणतात काय नुसतं जे ऐकायचं आहे बरं का, ऐकायचं म्हणजे श्रवण करायचं आहे तुम्हाला, है ना. निरूपण जे पण आहे आपलं श्रवण करून घ्यायचं आहे, दुसरं काय करायचं हो. आणि मनातल्या मनात काय करायचं हो, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, नाहीतर ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. या दोन्हीपैकी एका मंत्रांचा काय करायचं असतं, तत् जाप करायचं आपल्याला, है ना. Datta Krupa होणारच बघा सर्वांवर. जैसे श्री सद्गुरुपा निरोपती जे तेने परी, तर पान क्रमांक 6 मंगळाचरणमधला अध्याय पहिला, है ना. तेने परी सांगत असे पूर्वापार अमुचे वंशी, श्री सद्गुरु प्रसन्न अहिर्निशी निरोप देती माते परियसी. चरित्र आपले विस्तारी म्हणे ग्रंथ कथन करी, अमृत घट स्वीकारी तुझे वंश पारंपरिक लाधली चारी पुरुषार्थ. श्री सद्गुरु वाक्य मज कामधेनू मनी नाही, अनुमान श्रेय वृद्धी पाव विनार आपणू श्री नृसिंह सरस्वती त्रयमूर्तीचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर कवन जाणे यांचा पार. चरित्र कवणे वर्णावे चरित्र ऐसे श्री सद्गुरूंचे वर्णावया शक्ती कैसे वाचे आज्ञा असे श्री सद्गुरूंसी, है ना. बघा किती सुंदर सांगितलेलं आहे ना. तर काय करायचं आहे बघा, एवढं पण नाही होत आता, आता ऐकायला पण कंटाळा येतो आहे, है ना. एक 5-10 मिनटाचा व्हिडिओ, तर काय करायचं, अर्धा व्हिडिओ आपल्याला ऐकायचा 2 ओव्या, नंतर अर्धा राहिलेला करायचा सकाळ संध्याकाळ, है ना. परत नंतर चालू समास करायचा आहे. सगळं आपल्या चॅनलवर टाकलं गेलेलं आहे. एक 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 ऐकत राहायचं आहे बस. तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्याकडे ग्रंथप्राप्ती असतील तर तुम्ही ग्रंथ उघडायचे, वाचन करा, है ना. बैठकीजवळ असतील तर सद्गुरूंच्या बैठकीला जावा, है ना. परमार्थ करा हो, बास करा आता. म्हणूनही वाचे बोलत असे ज्यास पुत्र पोत्री चाड, त्यासी हे कथा असे गोड. लक्ष्मी वसे अखंड तया भुवनी परियेसा, ऐसे कथा जयांचे घरी वाचिती नित्य मनोहरी. बघा स्वारी सांगतात झालेले दिवस विसरायचे नाही, पण बरेच लोकं झालेले दिवस विसरून जातात हो. आणि का नाही नंतर चांगले दिवस आले की नाही आपले झालेले दिवस, कोणी आपल्यावर काय केलेले असतात ना चांगल्या गोष्टींचे उपकार वगैरे, ते सगळं विसरून जातात आणि त्याच व्यक्तीला नाव ठेवत बसतात. रोज उठता बसता उठता बसता, है ना, त्यांचं काम असते. तर सद्गुरू त्यांच्या मनाला काही समाधान ठेवतात का हो? बिलकुल नसतं त्यांचं. रात्रंदिवसभर त्यांना झोप येत नाही, काही नाही, त्यांचं कामच कार्यच ते आहे बघा.
है ना. कशामुळं ते असे करतात? कारण ते स्मरणामध्ये नाही, उपासनेत नाही आहे, है ना. म्हणून त्यांना रोज उठलं सुटलं की त्यांना दुसरं काही नाही. चुका सर्वांकडनं होतात, पण आपण आपलं स्मरण वाढवायचं आणि आपण अशा चुका करायच्या नाही. स्त्रियायुक्त निरंतरी नांदती कलत्रपुत्रयुक्त रोगराई तया भुवनी नव्हती श्री सद्गुरु कृपे करुणी निःसंदेह सात दिनी ऐकता बंधन तुटे जाना ऐसे पुण्यवान कथा सांगेन एका विस्तारता सायंदेव विन होय साध्यता. कालच्या भागामध्ये काय सांगितलं होतं है ना, म्हशीचं रूपांतर रेड्यामध्ये केलं आणि रेड्याला परत नंतर काय झालं हो, दूध यायला लागलं. म्हणजे बघा, सद्गुरुकृपा जर झाली ना तर काय होईल सांगता येत नाही हो. एकदा काय सद्गुरूंची कृपा झाली त्या दासावर, मग काय होईल हे सांगता येत नाही. उपासनेच्या तो श्रेयाला गेला असेल आणि उपासनेत असेल, उत्तमाची उपासना जर तो करत असेल, है ना. भक्ती कशी करायची आपण सांगितलेली आहे, पांडुरंगाची भक्ती संत सावता मावळी आणि बरेच सगळे संत महात्मा गेलेले आहेत बघा, त्यांची भक्ती किती अप्रतिम, किती उत्तमाची होती बघा, है ना. अशा प्रकारे एकदम तंतोतंत भक्ती करायची आपल्याला. रोगराई तया भुवनी नव्हती श्री सद्गुरु कृपे करुणी निह संदेह सात दिनी एकता बंधन तुटे जाना ऐसे पुण्यवान कथा सांगेन एका विस्तारता सायंदेवा विन होय साध्यता. सद्यः फल असे देखा निधान लादले अप्रयासी तरी का कष्टीजे सायासी विश्वास माझिया बोलासी एका श्रोते एक चित्ते आम्हा साक्षी ऐसे. बघा, मी आता एक लास्ट आपला एक ओवी राहिली, ही 3 ओव्या तर झाल्या आपल्या, ठीक आहे. तर आता 7 क्रमांकमधील आपली एक वही आपल्याला वाचून घ्यायची. त्याच्या पहिले मी एक छोटीशी स्टोरी सांगते. वृद्ध वयातले जे असतात ना आपले आई वडील सासू सासरे, तर काही लोकं खूप शांत असतात. घर भलं आपलं सून काय देते खातात, कारण त्यांचं कसं असतं, मागच्या जन्माची जितकी शिलकी असते ना, उपासना त्यांनी केलेली असते ना, तो त्यांचा हा जन्म पण स्वारींनी काय केलेला असतो, सार्थक केलेला असतो. कोणाच्या घरामध्ये जर सासू सासरे शांत असतील ना तर समजायचं मागच्या जन्मी त्यांची खूप शिलकी होती, म्हणून हा जन्म त्यांचा एकदम शांत गपचूप बसायचं आणि खूप चांगले सासू सासरे असतात बरं का. आणि काही लोकांचं म्हणजे हे असतं बड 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 करायचं, ऐकायचं नाही, इथं जाऊ नको म्हणलं की तिथं जायचं, यात्रेलाच जायचं, वारीलाच जायचं, ह्या देवाला मग त्या देवाला मग ह्या देवाला एक त्या देवाला, ऐकायचंच नाही, हट्टीपणा जिद्दीपणा, असे फार लोक आहेत हो. कारण ते उपासनेतच नाही आहे, स्मरणामध्ये नाही आहे, एकच देवाची एकच भगवंताची करायची भक्ती हे सांगितलेलं त्यांना काय ऐकतच नाहीत ते, है ना. नंतर हात दुखतंय पाय दुखतंय हे सगळं करत बसते. त्यामुळं घर भलं आपलं घरात जे मंदिर आहे है ना, त्या देवाची पूजा करा, काय असेल ते तुमचं कुळदेवताला पूजा करा, शांत स्थिर राहायचं बघा, है ना.
आपल्याच घरातले जे लोक आहेत त्यांनाच गोड बोलून आपल्याला कसं राहायचं आहे, एकदम शांत राहायचं आहे, है ना. कधी आपल्या मनातून म्हणजे आपले बोल असे ऐकून दुसऱ्याचं मन आपल्याला काय करायचं आहे, दुखवायचं नाही. ठीक आहे. तर बघा, मग याचा अर्थ काय आहे, आता तुम्ही म्हणता ताई काय सांगायला लागलेत. कोणी पण आता वृद्ध आजी मावशी कोणी माझा हा व्हिडिओ ऐकत असेल ना, त्यांच्यासाठी हा मेसेज आहे. एकच कुठल्या तरी भगवंताचं करायचं आणि वयोवृद्ध लोकांनी जेणेकरून घरातल्या लोकांना त्रास होऊ नाही अशा प्रकारे आपण एकाच ठिकाणी बसून तुम्ही कुठल्याही देवाच्या असू द्या स्मरण करायचं, भक्ती करायची. बघा मन किती तुमचं स्थिर आणि समाधान होईल, कुठंच जायला नको वाटेल तुम्हाला. घर भलं ना आपण भलं, है ना. म्हणजे काय होतं माहिती आहे का, आता बरेच वयोवृद्ध लोकं कुठं कुठं जातात, है ना. तर मग तिथं गेल्यावर त्यांना काही त्रास होतो, अचानक काही झालं तर घरातल्या लोकांना पण त्रास, ज्यांच्यासोबत गेले त्यांना पण त्रास, म्हणजे दोघाला त्रास देण्यासारखं आपण काही करायचं नाही, है ना. आणि एक ऐकलं तर स्वतःसाठी चांगलं आहे, दुसऱ्यांचा थोडाफार विचार केलाच पाहिजे, बरोबर आहे का? थकल्यावर तर सगळं मग बसते गपचूप, पण तरीही एकच भगवंताचं वयोवृद्ध जे पण आहे त्यांना एक मेसेज आहे स्वारींचा की एकाच ठिकाणी बसून तुम्ही काही गरज नाही आहे तुम्हाला, देव काय म्हणत नाही आहे एवढं थकलेल्या अवस्थेमध्ये तू ह्या देवाला ये, माझ्या दर्शनाला ये, कोणताच देव म्हणत नाही आहे. घरात बसूनसुद्धा भक्ती होती, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ असं नाही की मंदिराला जायचं नाही, जायचं, ठीक आहे. प्रत्येक गोष्टीची काळजी घेऊन सर्वांच्या मतानुसार या जे पण आहे कोणी सांगितलं तर ऐकायचं, ठीक आहे. जेणेकरून आपली परत तब्येत चांगली आहे, व्यवस्थित असेल तर ठीक आहे, नाहीतर नाही जायचं. घरात बसूनच आपल्या भगवंताचं काय करायचं आहे, स्मरण करायचं. चला वाचायला घेऊया. घडले म्हणून विनवितसे बळे, श्री सद्गुरु स्मरण असे भले अनुभवा. हो सकळीक तृप्ती झालियावरी ढेंकर, जेवी देती जेवणार. श्री सद्गुरु महिमेचा उदार, बोले तसे अनुभवोनी मी सामान्य म्हणोनी, उदास कराल माझी वचनी. मक्षिकेच्या मुखातुनी मधु केवी ग्राह्य होय, है ना. जैसे शिंपल्यात मुक्ताफळ अथवा कपूर कर्दळी, केवळ विचारी पा अश्वस्थ मूळ. कवणापासान उत्पत्ती ग्रंथ, कवनापासाव उत्पत्ती ग्रंथ कराल उदास. वाकुडा कृष्ण दिसे ऊसह, अमृत निघे त्यांचा, रसदृष्टी द्यावी तयावरी, तैसे माझे बोलणे. ज्यासी चाड श्री सद्गुरु स्मरणे स्वीकारणार शहाणे. अनुभवती एकचित्ते ब्राह्मण सरसी गोडी, अनुभवती फळे रोकडी, या बोलाची आवडी. ज्यासी संभवे अनुभव श्री सद्गुरुचरित्र कामधेनू, एकता होय महाज्ञानू.
है ना. स्तोत्र करुणी सावधानो एक चित्ते परियसा श्री सद्गुरुचरित्र नृसिंह सरस्वती होते गाणगापुरी ख्याती. महिमा त्याची अत्यंती सांगेन एका एकचित्ते तया ग्रामी होते श्री सद्गुरुकृपा. म्हणून महिमा असे थोरू जाणे लोक चहू राष्ट्रू, है ना. समस्त जाती यात्रेसी जेथे तेथे जाऊनी आराधिती त्वरित होय फलप्राप्ती. पुत्र दारा धन संपत्ती जे जे इच्छिले होय जना लाधुनिया संतान नाव ठेविता नामकरण. बघा, आजकाल का नाही लहान मुलं पण फार हुशार झालेत, है ना. किती किती छान छान आईवडील नाव ठेवतात. उठलं सुटलं की आईवडिलाला म्हणतात तू हेच नाव का ठेवले तेच. <laughs> असं चाललेलं आहे हा भाग. संतोष रूपे येऊन पावती चारी पुरुषार्थ ऐसे असता वर्तमानी. तर बघा, अशा प्रकारे हा व्हिडिओ खूप मोठा होतो आहे आणि आपलं निरूपण पण वाढतं आहे. तर सांगण्यासाठी भरपूर आहेत. आपल्या स्वारींचा जो पण आहे अट्टहास त्यांनी केलेला आहे, जे पण आपल्याला त्यांनी ज्ञानप्राप्ती, जे पण आपल्याला ज्ञान देतात या सांगायसाठी खूपच आहे, है ना. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगळं वेगळ्या पद्धतीने काही ना काही आपण निरूपण दिलेलं आहे. तर सांगण्याचं तात्पर्य आता हेच आहे की जे पण काय आहे सर्वांनी चांगलं श्रवण करून घ्यायचं आणि स्मरण करत राहायचं आपल्या भगवंताचं. ठीक आहे, एकच भगवंताची हमेशा प्रत्येक व्हिडिओमध्ये एवढं सगळं, तर तुम्ही अजून भरपूर टाकतात लोक व्हिडिओ, या सगळ्या गोष्टी सारख्या वारंवार सांगत नाही. पण माझं असं म्हणणं आहे की सर्वांनी एकनिष्ठेने लवकरात लवकर असं म्हणजे नाही का मनाला समाधान भेटावं सगळ्यांच्या. बरेच लोक परेशान असतात, मन स्थिर नसतं, तर त्याच्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. तर आपण आता व्हिडिओ इथं सेंड करूया. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरूंच्या सर्व दासनामाचा जय. सद्गुरू श्रीराम समर्थ.